नमस्कार माऊली भक्तानो, माझ्या भक्तीसागर या चॅनलवर आपले मनापासून स्वागत आहे. गजानन महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच महाराजांचरणी प्रार्थना. मार्गदर्शक सद्गुरू श्रीमती वैशाली विलास फाटक, राहणार पुणे, या भक्ताला आलेला महाराजांचा अनुभव आज आपण ऐकणार आहोत. तो अनुभव ऐकण्यापूर्वी तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल आणि सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. जय गजानन. मी वैशाली फाटक, सांगली माझं माहेर आणि पोपळी माझं सासर. 1974ला माझं लग्न झालं. मागील 45-46 वर्षापासून मी गजानन महाराजांच्या अनुसंधानात आहे. गजानन विजय ग्रंथाची आजपर्यंत एकासनी आणि वेगवेगळ्या पद्धतीने खूप पारायणं पूर्ण झाली, चिंतन झालं. आता मनातून पटायला लागलं आहे की सद्गुरूवर श्रद्धा ठेवत राहा, ते तुम्हाला मार्गावरून ढळू देणार नाहीत, तुमच्या मनोकामना पूर्ण करतील आणि दुःख वाट्याला आलंच तर ते भोगण्याची शक्ती तुम्हाला प्रदान करतील. अशा तीनही बाबतीत अनुभव जीवनात माझ्या वाटेला आले. जीवनात सुखदुःखाचं मिश्रण असायचंच. 1995 साली माझ्या मोठ्या मुलाचा डिप्लोमाच्या शेवटच्या वर्षाला असताना अपघाती निधन झालं. मी पूर्ण हलून गेले. हळवं मनातून बाहेरून रडायचं. गजानन महाराजांना मी उभं राहण्याची शक्ती मागत होते. माझ्या काही मैत्रिणी मला म्हणू लागल्या, अगं तू कुणाला गुरु कर म्हणाला, आधार मिळेल. पण मला ते पटत नव्हतं. मी म्हणायची, गजानन महाराज आहेत, तेच माझे गुरु. एका मैत्रिणीने खूप आग्रह धरला की चिपळूणला एक जण आहे, तुम्हाला हवा तोच गुरुमंत्र देतात. ते ऐकून मला हसायला आलं. पण सगळ्याच म्हणू लागल्या, या गुरुपौर्णिमेला तू तिथे जा. मी भांबवल्यासारखं होऊन तिला हो म्हटलं आणि साधारण एक तासभरात मला काहीतरी वेगळं वाटायला लागलं. एक पिवळं कापड, त्यावर साधारण मूठभर लांबीची चिलीम, गंधाचे ओढलेले पट्टे, त्यावर हळदी कुंकवाची बोटं, असं दृश्य एकसारखं नजरेसमोर यायला लागलं. मला अन्य काही दिसेना, सुचेना. यात बराच वेळ गेला आणि मला पुंडलिक भोकरे आणि भागी ठाकरेंची गोष्ट आठवली. मी लगेच महाराजांच्या फोटोसमोर हात जोडून उभी राहिली. म्हटलं, हा मी संकेत समजते, मी कुठेही जाणार नाही, तुम्हीच माझे गुरु.
तुमचे चरण हे श्रद्धास्थान. माझी प्रार्थना झाली आणि अक्षरशः क्षणातच ते दृश्य नजरेसमोरून बाजूला झालं आणि मी नॉर्मल झाले. सद्गुरूंनी मार्गावर सांभाळून ठेवलं. माझ्या लग्नाला जेमतेम एक महिना झाला होता. एके रात्री यांना अचानक उलट्या आणि जुलाब सुरू झाले. ते काही केल्या थांबेनात. कमालीचा अशक्तपणा येऊन यांना दवाखान्यात भरती करावं लागलं. सलाईन लावलं लागलं. डॉक्टरांना सहजी निदान होईना. डॉक्टर म्हणाले, बाकी कॉम्प्लिकेशन्स झाले नाही म्हणजे मिळवलं. पाहू, गॉड is great. मग काय, माझा गॉड एकच. मी महाराजांना म्हटलं, संध्याकाळपर्यंत यांना घरी येऊ दे. मी गजानन विजयची 21 पारायणं करीन. डॉक्टरांना निदान होऊन औषध लागू पडलं आणि ह्यांना संध्याकाळी डिस्चार्ज मिळाला. यांच्यावर आलेलं गडांतर टळलं. मी एकट्यात विचार करीत असते तेव्हा मला कधीकधी वाटतं, गजानन महाराजांच्या चरणाशी किती विविध प्रकारच्या मागण्या घेऊन भक्त येत असतात. महाराजांना सगळ्याकडेच लक्ष द्यावं लागतं. मी एकदा महाराजांना एक विचित्र मागणी केली. कदाचित असं कुणीही मागितलं नसेल. अगदी आगळी वेगळी मागणी. मला 5 नंदा होत्या आणि एक दीर होते. सासरे ह्यात असताना तिघींची लग्न झाली. धीराचंही लग्न नंतर झालं. आम्हाला 2 मुलं आणि एक मुलगी आणि दिरांना 2 मुलंच होती. असं म्हणता की कन्यादानाचं सौभाग्य लाभावं तो एक चांगला योग समजतात. मला मनातून वाटायचं की जर दोन्ही नंदाचं एकाच दिवशी लग्न होण्याचा योग आला तर एकीचं कन्यादान दीर जावेला करता येईल. मी तशी इच्छा कुटुंबात व्यक्तही करून दाखविली. मुळातच लग्न ठरणंच महत्त्वाचा टप्पा. ते सहजासहजी शक्य नाही. त्यात एकदम 2 लग्न आणि तेही एकाच दिवशी. मला सर्वांनी वेड्यात काढलं. मी म्हणायची, सहाय्य होतो जगजेठी, हेतू शुद्ध असल्यावर. मी गजानन महाराजांना रोज तशी प्रार्थना करायची. म्हणायची, यात माझा काही स्वार्थ नाही.
मी त्यांच्यासाठी अशी इच्छा धरून आहे. महाराजांनी माझी मनोकामना पूर्ण केली. 27 जुलै 1987 रोजी माझ्या दोन्ही नंदांची लग्न एकाच तारखेला, एकाच वेळी, एकाच ठिकाणी गजानन महाराजांच्या कृपेने व्यवस्थित पार पडली. आणि त्याच एकीचं कन्यादान आम्ही केलं आणि एकीचं कन्यादान दीड जावेनी केलं. आणि त्या दिवसापासून माझ्या जावेची महाराजांवर श्रद्धा दृढ झाली. माझ्या मनातील अनेक इच्छा महाराजांनी वेळोवेळी पूर्ण केल्या. अगदी मनोवंचित अपत्यप्राप्तीपासून तर यांची नोकरी परमनंट होईपर्यंत मीही अनेक वेळा महाराजांच्या चरणी 21 पारायणरूपी दुर्वाची जुडी अर्पण केली. आणि हे सर्व होत असताना माझ्या नकळत महाराज माझ्या मनावर संस्कार करते झाले. कदाचित पुढे मला फार मोठ्या संकटाला सामोरं जायचं आहे म्हणून की काय, 2008च्या सुमारास एक वाक्य राहून राहून माझ्या मनात घोळायला लागलं, देवा जशी तुझी इच्छा, त्यातच माझं भलं. मग हळूहळू मनातून काही मागू नये असं वाटायला लागलं. मे 2008मधील ती घटना, तिसरा अध्याय वाचत असताना, हे गडांतर रूपाचे मृत्यू दोन प्रकारचे, भौतिक आणि दैविक साचे, हे आहेत ख्यात जगी. मृत्यू जो का आध्यात्मिक तो कवनाच्या न टळे, देख पहा अर्जुनाचा बालक कृष्णासमक्ष पडला. या ओव्यांवर मन घुटमळायला लागलं. एकसारख्या त्याच ओव्या डोळ्यासमोर नाचत होत्या. 27 मे 2008 रोजी हे घरातच ब्रेन हॅमरेज होऊन जमिनीवर कोसळले. यांना दवाखान्यात ICUमध्ये हलविण्यात आले, पण तिथेही रक्ताची उलटी होऊन हे सगळ्यांच्या पलीकडे पोहोचले. 29 मे रोजी ह्यांनी जगाचा निरोप घेतला. आणि मृत्यू जो का आध्यात्मिक तो कवण्याच्या ना टळे देख, ह्या ओव्या माझ्या नजरेसमोर वारंवार का येत होत्या याचा उलगडा झाला. महाराजांनी ते दुःख भोगण्याचे धैर्य मला प्रदान केलं होतं. 34 वर्ष साथ देऊन अचानक मिस्टर निघून गेल्यावर निर्माण झालेल्या परिस्थितीला तोंड देण्याची आवश्यक असणारे धैर्य महाराजांनी मला देऊन आज माझ्या मनाची घडण अशी तयार केली आहे की त्यांच्यासमोर प्रार्थनेला उभी राहिली की एकच मागणं मागितलं जातं, गजानन महाराज, तुमच्या इच्छेप्रमाणे होऊ द्या. तुमची इच्छा तीच माझी इच्छा असू द्या. अर्थात आज ही इच्छा आनंददायी वाटते. याचं कारण महाराजांविषयी मनात सातत्यानं चालणारे चिंतन आणि त्या आधार असणाऱ्या दोन गोष्टी. एक म्हणजे गजानन विजय ग्रंथाचे पारायण आणि दोन महाराजांच्या मनात सतत सुरू असलेला जप. श्री गजानन जय गजानन, श्री गजानन जय गजानन. माऊली भक्तांनो, तुम्हाला जर माझ्या भक्तीसागर या चॅनलवर तुमचे स्वतःचे अनुभव सांगायचे असतील तर 735 32 551 या नंबरवर तुम्ही मला व्हॉट्सअप करू शकता. जय गजानन.